गाड्या सुटले. गट क्रमांक 15 पळाला. हा 15चा निकाल सरी व्हिडिओ शूटिंगचा आधार घेतला जातोय. व्हिडिओवाले, लाईव्ह वाले P3 तळातनं व्हिडिओ दाखवा कार्लोसला सगळा. अय गाड्या सोडाय गेली, या चला बाहेरून. 16, 17, 18 खाली. गडे क्रमांक 15चा निकाल. गडे क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी कुमारी दुर्वा प्रशांत भाई अडिसले सुळेवाडी शिवाभाऊ लिंगकर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आत्ताचे विजेते बैलगाडी मालक शिवाभाऊ विंकर आपल्या.